चोराडे आदत बैल मैदान मध्ये नंदी दाखल झालेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं?
गाव मिरज.
कोणकोणते नंदी आणलेत?
आम्ही भुंगा आणि टिल्ल्याला घेऊन आलोय.
आदत आहे का कुठले?
एक आदत आहे, एक दुसरा आहे.
दुसरा कुठला आहे?
दुसरा भुंगा.
भुंगा. भुंग्याचं गुलाल किती आहे ते?
गुलाल एक झाला त्याचा.
एक.
एक गुलाल झाला.
आधी कुठं पळवत होता?
दोन तीन दोन चार पाट्या केल्या तर.
कोणत्या खांदे पळतो?
दोन्ही.
दोन्ही खांदे पडतो.
दोन्ही खांदे. काय पायऱ्याला अडचणी येतात का?
काही.
नाही नाही, काही अडचण नाही.
तर ह्या चोराड फाटीला पहिल्यांदाच आलाय का अगोदर कधी आलेला?
आजवर आलतो की.
मध्ये आलो त्या टायमाला ती हो भोंगा होता, पण त्या दिवशी मैदान कॅन्सल झालं, तिकडल्या पाठी केलं.
भुंगा कोणाबरोबर आज पळणार आहे?
हा इकडची साज आहे.
घरचे साज आहे.
दुसरा आणि आदत.
हा.
हा साज बघा भेटेल मित्रांनो. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, अहिल्यानगरकरांचा बादल हा पण मैदानात दाखल झालाय. 4 ते 5 गुलाल आहेत. उजवी खांदी फिट आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं?
अहिल्यानगर.
नंदीचं नाव?
सूर्या.
सूर्या. कोणाबरोबर पळणार आहे आज?
आज करण शेटने नियोजन केलंय तिकडे.
आदत किंग आहे.
आदत आहे.
किती गुलाल आहेत?
एक दोन गुलाल आहे त्याचे.
एक.
हा.
आणि अजून कुठले नंदी आणलेत?
एक बादल, हा सूर्या आणि तिकडे चिम्या म्हणून आहे.
हो. चोराड फाटीला कधी आला होता का?
नाही, याच्या आधी नाही आलो, फर्स्ट टाइम आलो आज.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9545552574.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं?
ढवळ.
ढवळकरांचा देवा.
देवा.
कोणाबरोबर आज पळणार आहे?
आज गोले पाटलांबर.
कोणत्या खांदे?
उजव्या खांदे पण.
आदत मध्ये गुलाल किती येते?
आदत मध्ये नाही, आता नवीन खरेदी. पहिल्याच मैदानात गट काढला इथं त्या दिवशी सतोब.
कुठनं केलं? कुठनं खरेदी केलाय?
हो, 40 गाव बुलढाणा.
काय बघून केलाय तुम्ही?
काय त्याची ठेवण बिवण सगळं बघून व्यवस्थित आहे. आवडला आपल्याला, शेटला आमच्या.
कोणत्या खांदे पळतो?
उजव्या दोन्ही साईडनं पळतो.
हा.
पण आता उजवीनं हाणतोय सध्या.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8459236968.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं?
माळशिरस.
कोणकोणते नंदी आणलेत आज?
हा चिक्की आणलाय माळशिरस.
कोणत्या खांदी?
उजवीनं.
कोणाबरोबर पळणार आहे आज?
आज ती शेटला पायरा माहित आहे.
हा.
भावाला आमच्या.
आता गुलाल किती आहेत?
गुलाल हे दोन आहेत.
दोन.
होय.
कोणा कोणाबर?
एक त्या ह्याच्यावर सावकार एक पळाला आमच्यातल्या.
हा.
दुसरा ती पुण्याचा बैल होता.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9158559927.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
गाव कोणतं?
बेलमाची बोईंच.
नंदीचं नाव?
गरुड.
गरुड.
हा.
आज कोणाबर पळणार आहे?
हिंद केसरी बादशाह.
हिंद केसरी बादशाह. अगोदर कोणा कोणाबर पळालेला आहे?
बऱ्याच बाहेर ते बावालबर पळला आहे, गुंडा सुंदर, बऱ्याच बायलांवर, चांगल्या चांगल्या बैलांवर पळाला.
हा. नामांकित कोणकोणत्या मैदानात राहिलाय?
चांगल्या चांगल्या मैदानात राहिलाय.
किती गुलाल आहेत?
हा, पाच सहा गुलाल इथं.
हा. कोणत्या खांदे पळतो?
दोन्ही खांदे आतनं.
तुमचा मोबाईल नंबर?
9822818990.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव?
बालेवाडी.
कुणाच्या नावानं गाडी पळती?
Saisha Aniket Balwadkar, Bajrang fans club Balewadi.
आज कोणाबर पळणार आहे?
दादानीच पायरा केलाय, सरदार म्हणून आहे.
हा.
त्यासोबत पाळणार आहे.
गुलाल किती येतं ह्याचं?
दोन गुलाल झाले मुळशीमध्ये.
मुळशीमध्ये.
हा.
आणि आता चोराड फाटीला?
हा, पहिल्यांदा आलोय आम्ही इकडं पळायला.
कोणत्या कोणत्या खांदे पळतो?
उजवीनीच पळतो कोण.
उजवीने. तुमचा मोबाईल नंबर?
97249611872.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, पानवणकराचा शंभू पण दाखल झालाय. नाव काय दादा?
आनंद मच्छिंद्र नरे.
होय, कुणाबर आलाय आज?
आज आलोय शंभू घेऊन.
शंभू घेऊन आलाय. कुठल्या मैदानात राहिला होता का माग?
राहिलेलं की.
कुठल्या कुठल्या?
पानवणच्या मैदान एक आणि पुजारवाडीचं एक.
हो, आज कोणाबर पळणार आहे?
आज नाशिकचा बादल माहिती आहे का?
हा.
त्याच्या बरोबर पाहणार.
मित्रांनो, मगाशी दाखवलाय बादल, त्याच्याबरोबर पळणार आहे शंभू हा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्या बरोबर पत्रकार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
रईस शेख.
कोणते नंदी आणलेत आज?
एकच आणलाय, सुंदर.
सुंदर. कोणावर पळणार आहे आज सुंदर?
ते कराडचा डॉक्टर आहेत कुडशीकर युवराज पाटील.
हा.
त्यांच्या वासराबर आहे.
त्यांच्या वस्त्राबरोबर. गुलाल कुठं कुठं झालेत?
नाही, अजून गट आहेत पाच सहा.
हा.
एक घेऊन 2-3 महिने झालेत.
कोणत्या कोणत्या खांदे पळतो?
दुई खांदे बाहेर ना.
दुई खांदे बाहेर ना. काय पायऱ्याला अडचणी?
पायऱ्याला भरपूर अडचणी.
हो, त्यांच्या तर बैल मालकांना काय सांगतात?
काय आता जिथे पैसे घेऊनच पळतात, कोण फुकाट पळताय?
हा, त्यांच्यासाठी काय सांगताल? म्हणजे गोरगरीबाला बैल चांगली पळून सुद्धा.
काही जनतेनं खालच्या 2-3 नंबरातली जनतेला एकमेकाला सहाय्य केलं, बैल दिली की येतील उजेडात.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9284032952.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
कसा रग आहे बघा.